पोलीस ठाण्यातील ठाणेदारानेच गावकऱ्यांना मारहाण केली. एवढेच नाही तर गावाच्या सरपंचावर हात टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. चांदूरबाजार तालुक्यातील शिरजगाव कसबा पोलीस ठाण्याचे ठाणेदार महेंद्र गवई यांच्यावर गंभीर आरोप झाले आहेत. गावकऱ्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत ठाणेदारांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. अवैध दारू व्यवसायातून हप्ते वसूल करण्यासाठी हा प्रकार रचल्याचा गावकऱ्यांचा गंभीर आरोप आहे. चांदूरबाजार तालुक्यातील शिरजगाव कसबा पोलीस ठाण्याचे ठाणेदार महेंद्र गवई हे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. शिरजगाव कसबा हद्दीतील सरफापुरा गावात गेल्या 24 ऑगस्ट रोजी काही युवक गावात बसलेले असताना ठाणेदार महेंद्र गवई अचानक पोहोचलेत. युवक जुगार खेळत आहेत असा ठपका ठेवत ठाणेदारांनी त्यांना बेदम मारहाण केली असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. एवढ्यावरच न थांबता गावातील सरपंचांनी पोलिसांच्या कारवाईबद्दल विचारणा केली असता सरपंचाचीही कॉलर पकडून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचं सांगण्यात आलं आहे. या प्रकरणानंतर संतप्त गावकरी मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेत. गावकऱ्यांनी निवेदन सादर करून पोलीस निरीक्षक महेंद्र गवई यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. युवकांकडे जुगार खेळल्याचा कोणताही पुरावा नसताना हेतू पुरस्पर मारहाण केल्याचा आरोप गावकऱ्यांनी ठणकावला आहे. विशेष म्हणजे सरफापूर गावात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध दारू व्यवसायाविरोधात गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार केली होती. याचाच राग काढण्यासाठी ठाणेदारांनी सरपंच व युवकांना मारहाण केली असा गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे. गावकऱ्यांचा दावा आहे की ठाणेदार महेंद्र गवई अवैध दारू व्यावसायिकांकडून हप्ते वसूल करतात. हाच मुद्दा दडपण्यासाठी गावकऱ्यांवर अन्याय कारवाई करून भय निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केला आहे.
पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आणि एक काही 4-5 मुलं गावातले एका ठिकाणी बसलेले होते आणि तो संशय पकडून काहीतरी हे काही करत आहे बुवा अशा निमित्तानं त्या ठिकाणी मान्य ठाणेदार पोलीस स्टेशन शिरजगाव कसबा हे त्या ठिकाणी आपले 4-5 लोकं घेऊन त्या ठिकाणी आले आणि विचारपूस न करता त्या संबंधित मुलांना त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मारठोक केली. आणि हे सगळं चालू असताना त्या ठिकाणी आमच्या गावचे प्रथम नागरिक आपले अमोल भाऊ गुलक्षे सरपंच ते त्या ठिकाणी काय घडते आहे हे पाहायला आले, पण त्यांच्यावरही तशा प्रकारचं एक दुष्कृत्य करताना ठाणेदार त्या ठिकाणी दिसले आणि म्हणून मग संपूर्ण गावात ही वार्ता गेली आणि संपूर्ण गाव आज या ठिकाणी हे सगळं निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. आज आम्ही निवेदन माननीय गृहमंत्री maharashtra राज्य
मागणी काय राहणार आहे नेमकी आपली निवेदनाच्या संदर्भात?
मागणी अशी आहे आमची का ठाणेदारांनी जे दुष्कृत्य केलेलं आहे, ठाणेदारांनी जो अन्याय केलेला आहे या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि नियमित बिलकुल अन्यायाला वाचा फोडून योग्य ती कार्यवाही झालेली पाहिजे.
सामान्य नागरिक कायद्याच्या अंमलबजावणीकरिता पोलिसांकडे पाहतो, परंतु इथे ठाणेदारावरच गंभीर आरोप झाले आहेत. सरपंचासह युवकांवर मारहाण, दारू धंद्यांकडनं हप्ता वसुली असे धक्कादायक आरोप तपासाच्या कक्षेत येणार आहेत का आणि जिल्हा प्रशासन या प्रकरणावर नेमकी कोणती कारवाई करणार हा प्रश्न आहे.